नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, गट्टेवाडी मैदानाचा गटाचे थरार आपण बघितले. एकूण 41 गट पाळले आहेत आणि आता सेमीमध्ये, एका सेमीमध्ये मित्रांनो काटाकीर लढत होणार आहे. ती म्हणजे बकासूर दुर्गा विरुद्ध मित्रांनो स्वराज 855 विरुद्ध सम्राट आणि संतोष शेठ तोडकर यांचा साई. मित्रांनो, एक काटाकीर लढत आपल्याला नक्की कोणत्या सेमीत बघायला मिळणार आहे? तर मित्रांनो, सेमी क्रमांक 1मध्येच मित्रांनो एक काटाकीर लढत आपल्याला बघायला भेटणार आहे. बकासूरसोबत आहे दुर्गा, त्याच्यानंतर सम्राटसोबत आहे साई आणि विरुद्ध मित्रांनो स्वराजची सुद्धा गाडी आहे. तर एक टॉपची लढत आपल्याला बघायला भेटणार आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि एक मैत्रीपूर्ण आणि कांटाकीर लढत मित्रांनो आपल्याला बघायला भेटणार आहे. बघूया कोण मारते बाजी. सर्वच नंदी टॉपचे आहेत, त्याच्यामुळे लढत बघायला नक्कीच मजा येईल.